नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. Maval तालुक्याचे प्रथम आमदार असलेले कैलासवासी दिगंबर दादा भेगडे यांचा काल दिनांक 27 तारखेला प्रथम पुण्यस्मरण दिन व स्मारक लोकार्पण सोहळा पार पडला. प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे, तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, त्याचबरोबर माजी मंत्री बाळासाहेब भेगडे, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, रवींद्र भेगडे, बापूसाहेब भेगडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
काय त्यानंतर येणारे विधानसभेचे अजून आमदार काय, ही परंपरा आपण कायम ठेवली याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि दादाने आता सांगितलं की कोणीही व्यक्ती असो, त्यांना एखादं काम करत करत त्याच्या डोक्यात अनेक विषय असतात, पण काही कामं राहून जातात. तर राहून झालेलं काम जे आहे, राहून गेलेलं काम ते पुढच्या पिढीनं पूर्ण करायचं असतं. आणि मला वाटतं बाळाभाऊ भेगडे असतील किंवा ही सगळी टीम त्यांची असेल, या सगळ्या टीमला ते काम पुढच्या काळामध्ये करायचं आहे. एवढीच मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आणि
दादांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि आज त्यांच्या स्मारकाचं जे विषय ते मांडायचे ते विषय ते इतक्या चांगल्या प्रकारे आणि स्पष्टपणे मांडायचे की समोरचे मंत्री देखील त्यांच्या एक अतिशय कार्यकर्त्यांची, नेत्यांची म्हणून म्हटलं काही झालं तरी मी नक्कीच या कार्यक्रमाला येईल, कारण ज्या व्यक्तीसोबत आपण काम केलेलं आहे आणि ज्या व्यक्तीसोबत काम करताना त्यांच्या व्यक्तिमत्वातनं शिकता आलं, त्यांच्या व्यक्तिमत्वातनं प्रेरणा मिळाली, त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व असावं असं वाटतं, अशा एका नेत्याच्या या ठिकाणी स्मारकाचं अनावरण आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे त्यांना सांगितलं मी जरूर या ठिकाणी येईल. आज खरं म्हणजे जे काही काम त्यांनी हातामध्ये घेतलं, मग ते पवना धरणग्रस्तांचा विषय असेल किंवा मिसाईलच्या ज्या जमिनी लोकांच्या सगळ्या आपल्या घेतलेल्या अनेक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केल्या, पण काही गोष्टी निश्चितपणे राहून गेल्या. आणि मी आपल्याला आश्वस्त करतो की त्यामध्ये घेतली आणि जी कामं अजूनही झालेली नाहीत ती कामं पूर्ण करण्याकरता मी 100% आपल्या सगळ्यांच्या सोबत उभा राहीन, आपल्या पाठीशी उभा राहीन. आणि शेवटी एखाद्या व्यक्तीला त्यांचं स्मारक करणं तर श्रद्धांजली असतेच, पण त्यांनी केलेलं काम हे पूर्णत्वास नेणं ही खरी त्यांना श्रद्धांजली असते. आणि म्हणून आपण सगळे मिळून निश्चित हा प्रयत्न करूया की दादांचं हे कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे. तो गोपीनाथराव मुंडेजी हे दादांबद्दल काय म्हणाले की कोळसाच्या खाणीमध्ये राहून देखील निष्कलंक बाहेर निघालेला अशा प्रकारचा हिरा दादा होतो. आणि गोपीनाथरावांचं तर दादांवर खूप प्रेम होतं, कारण आम्ही नेहमी बैठकीत बघायचो की आवर्जून म्हणजे 3-4 लोकांना विचारायचे, उल्लेख करायचे, तर दादांचा उल्लेख काय दिगंबर शेठ असा त्या ठिकाणी उल्लेख हा नेहमीच गोपीनाथराव दादांचा करायचे. आणि म्हणून मला आज खरं म्हणजे अनेक गोष्टी अशा जुन्या आठवणी अशा चित्रासारख्या माझ्या नजरेस जबाबदारी आहे. लवकरच आता आपण त्याचा प्रस्ताव हा हाय पॉवर प्रयत्न आमचा देखील असेल, कारण मला विश्वास आहे की ते काम ज्या दिवशी होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं दिगंबर शेठ यांना मनापासून आनंद होईल. आणि म्हणून एका वारकऱ्याला यापेक्षा अधिक मला असं वाटतं दुसरं काहीच नको असतं. स्वतःचं स्मारकही त्यांना काही फार महत्वाचं नाहीये, पण तुकाराम महाराजांच्या स्मृती या त्यांच्याकरता जपू हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा स्वर्गीय कैलासवासी दादांना या ठिकाणी विनम्र आदरांजली अर्पण करत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिगंबर शेठ कधीही अहंकारी झाले नाही. रस्त्यात गाडी थांबवायची. मला पहिल्यांदा तिकीट मिळालं 2007 साली पुणे. वैशिष्ट्य त्यांचं दुसरं एक असं होतं की कुठे जेवण मिळेल की नाही माहित नाही, घरून डबा बांधून घेऊन निघायचं. बांधून घेताना तो जास्त लोकांचा असायचा. असं नाही की मी जरा जेवून घेतो बसा तुम्ही, असं नाही. तर मग डबा आणलाय, चला सगळेजण जेवायला बसू. असे गावोगाव फिरताना अनेक ठिकाणी गाडी थांबवायची. असं नाही की तास लावली आणि गाडी पुढे गेली. असे एक नम्र, लोकांच्या कामासाठी प्रयत्न करणारे, अधिकाऱ्यांशी बोलायचं असेल, अधिकाऱ्यांना शिव्या द्यायचं असेल, काय करतो की नाही, कार्यकर्त्याला बरं वाटतं की आपल्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांना शिव्या घातल्या, पण पाहिलंच नाही. आम्हा सगळ्यांशी सुद्धा तेवढं करणार का, तेवढं झालं तर जरा बरं होईल.